नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा सेविका ताईंनो, मदतनीस ताईंनो, या 10 निकषांप्रमाणे काम करा, 100% तुम्हाला प्रोत्साहन भत्ता भेटणार. अगदी प्रोत्साहन भत्ता हा भेटायला सुरुवात झाली आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, परंतु अगदी बोटावर मोजण्या इतक्या अंगणवाडी सेविकेंना, मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता भेटलेला आहे. पण ज्या अंगणवाडी सेविका ताईंना प्रोत्साहन भत्ता भेटलेला नाही त्या अंगणवाडी सेविका ताईंनी काय करायचं, कशा पद्धतीने सर्व कामे करायची आणि ते महत्त्वपूर्ण 10 निकष कोणते, हे सर्व सविस्तरपणे आणि सर्व माहिती आपण कधी भरायची हे सुद्धा मी सर्व डिटेल्समध्ये तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा ताईंनो, आपल्याला माहिती असेल की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये 1,10,669 या अंगणवाडी सेविका आहेत आणि 1,10,669 या मदतनीस आहेत. म्हणजे एकूण आपला आकडा 2,21,338 एकूण आपली अंगणवाडी सेविका व मदतनीसांची संख्या आहे. परंतु ह्या संख्येनुसार फक्त बघा, फक्त 10,000 अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता भेटलेला आहे. म्हणजे 10% सुद्धा सेविका मदतनीसांना प्रोत्साहन भत्ता भेटलेला नाही. सेविकांताईंची चूक नक्की कोठे झाली आणि कशा पद्धतीने त्यांनी सर्व काम करायचं हे सर्व सविस्तरपणे आणि डिटेल्समध्ये मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. ते महत्त्वपूर्ण 10 निकषांची माहिती बघा, सर्व सेविकाताईंनी ही कामे केलेली आहेत, आपल्याला माहिती आहे, परंतु त्या कामाला करण्यासाठी काही एक ठराविक वेळ दिलेला आहे. त्या वेळेमध्ये जर तुम्ही काम केलं तरच तुम्हाला प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे. ताईंनो, कधीही कोणतंही काम करून चालत नाहीये. प्रत्येक काम करण्यास त्याला वेळ दिलेली आहे, त्याला पण एक लिमिट आहे. त्या लिमिटमध्ये जर तुम्ही काम करत असाल तर नक्कीच तुम्हाला प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे. आणि भरपूर अंगणवाडी सेविका त्यांची इथंच चूक झालेली आहे, म्हणजे त्यांनी वेळेचं बंधन पाळलेलं नाहीये, म्हणून त्या अंगणवाडी सेविकांचं मदतनीस ताईंचा प्रोत्साहन भत्ता गेलेला आहे. आता इथून पुढे तरी आपण आपली चूक सुधारावी. माझी तर अशीच इच्छा आहे की सर्वांना सरसकट प्रोत्साहन भत्ता भेटावा, पण असो सरकारी जे काही नियम असतील त्या नियमानुसार आपल्याला चालावं लागणार आहे. त्यांनी आपल्याला 10 निकष आखून दिले, ते 10 निकषांप्रमाणे सर्वच माझ्या अंगणवाडी सेविका ताई असो, मदतनीस ताई असो, सर्वच ते कामे करतात, परंतु त्या काम करताना त्यांच्याकडून एक चूक होत आहे. ती चूक सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा ताईंनो, हा तो महत्त्वपूर्ण GR आहे आणि GR ची दिनांक बघा 24 जूनला सुधारित GR काढण्यात आलेला आहे आणि त्या GR नुसार सर्व अंगणवाडी सेविका ताईंना, मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता जमा झालेला आहे. तर तो GR कसा संदर्भात आहे हे जाणून घ्या. बघा, 1 नंबरचा मुद्दा तुम्ही पाहिला असेल, इथं आपल्याला आपल्या कामाचं नाव दिलेलं आहे. ही कामे अंगणवाडी सेविका ताईंनी आणि मदतनीस ताईंनी दोघींनी मिळून करायची आहेत.
आणि कामाचे नाव आणि पुढे प्रोत्साहन भत्त्याचा निकष, जे 10 निकष आहेत ते दिले आहेत. बघा 1 नंबरचा ऑप्शन बघा, आपल्याला समुदाय आधारित कार्यक्रम घ्यायचा आहे, म्हणजे ज्याला आपण CBE कार्यक्रम म्हणतो. आता बहुतेक अंगणवाडी सेविका ताई या कधीही CBE कार्यक्रम भरतात, तर सेविका ताईंना एक विनंती आहे की असं तुम्ही करू नका. दर महिन्यातून आपल्याला किमान 2 वेळा बघा, आपल्याला किमान 2 वेळा CBE कार्यक्रम नोंदवायचा आहे. परंतु तो कार्यक्रम कधी नोंदवायचा ताईंनो, आपल्या सुपरवायझर मॅडमनी जी आपल्याला तारीख दिलेली आहे आमच्या प्रकल्पाला, आमच्या सुपरवायझर मॅडमनी आमच्या सोलापूर पश्चिम या प्रकल्पाला पहिला महिन्यातील पहिला बुधवार आणि तिसरा बुधवार हा दिलेला आहे. त्यामुळे आम्ही याच पद्धतीने पोषण ट्रॅकरमध्ये CBE कार्यक्रम भरतोय आणि घेतोय सुद्धा. तर बघा हे काम आपल्या सुपरवायझर मॅडमनी जे आपल्याला सांगितलंय त्याच वेळेत पूर्ण करायचंय, तरच आपल्याला प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे. त्याच्यानंतर बघा ताईंनो, घरपोच आहार, ज्याला आपण THR म्हणतो, ज्याला टेक होम रेशन देखील म्हणतात. तर या जो THR आहे तो THR आपल्याला दरमहा नोंदवायचा आहे, KYC करूनच नोंदवायचा आहे आणि तो नोंदणी झालेल्या लाभार्थी संख्येच्या 90% पेक्षा जास्त, म्हणजे 100% लाभार्थ्यांना जर द्यायचाच आहे, परंतु त्यांची आकडेवारी बघा 25 जर लाभार्थी असतील पोषण ट्रॅकर मध्ये, जर 6 महिने ते 3 वर्षाचे गरोदर स्तनाचा जो काही आकडा असेल तो असू द्या, परंतु मुलांचा जर आकडा 25 लाभार्थी असेल तर 25च्या 25 जणांना THR देणे अपेक्षित आहे. जर आपण तेवढी आपली अट पूर्ण केली तर इथं सुद्धा आपला प्रोत्साहन भत्त्याचा हा निकष आपला पूर्ण होणार आहे. आणि याच्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट म्हणजे 1 ते 5 तारीख, जास्तीत जास्त 10 तारीख ही सरकारने पोषण ट्रॅकरच्या रेंजमुळे ठेवलेली आहे, परंतु ताईंनो 10 तारखेच्या आतच ही सर्व कामे करायची आहेत. एकही लाभार्थी आपला पेंडिंगला ठेवायचा नाही. सर्व लाभार्थ्यांना आपण THR वाटप केलेल्या मोबाईलमध्ये नोंद करायची आहे. त्याच्यानंतर बघा पुढचा ऑप्शन आहे 3 नंबरचा. बघा 3 नंबरचा निकष खूप महत्त्वाचा आहे. इथं भरपूर अंगणवाडी सेविका ताईंची मार्क गेलेले आहेत, तर ती मार्क कशा पद्धतीने गेली हे सुद्धा सर्व सविस्तर सांगणार आहे. तर बघा 3 ते 6 वर्ष वयोगटातली जी आपली बालके आहेत त्यांना आपण पूर्वशालेय शिक्षण द्यायचं आहे. ओके, तर बघा 3 ते 6 वर्ष वयोगटातली आपली बालके जर 30 असली तर बघा ताईंनो त्या बालकांपैकी 30च्या 30 बालकांना आपल्याला इथं त्यांच्या आपण HCM मध्ये गरम ताजा आहारमध्ये पूर्वशालेय शिक्षणामध्ये आपण त्यांची नोंद घ्यायची आहे आणि किमान 16 दिवस तरी अपेक्षित आहेतच ताईंनो. 16 दिवस आपण त्यांची पूर्वशालेय शिक्षणाला नोंद घ्यायचीच आहे. जर 16 दिवसांपेक्षा जर कमी जर दिवस भरले तर इथं सुद्धा आपला प्रोत्साहन भत्ता जाणार आहे ताईंनो. म्हणून सर्व ताईंना माझी विनंती आहे की पोषण ट्रॅकरमध्ये डेली ट्रॅकिंगमध्ये वेळोवेळी सर्व माहिती भरत चला.
अगदी 10 ते 5 मिनिट लागतात ती सर्व माहिती भरायला. त्या सर्व माहितीवरच आपल्याला प्रोत्साहन भत्ता आहे. ही जर अट पूर्ण केली तर सेविकेंना 200 आणि मदतनीसांना 100 रुपये भेटणार आहे. त्याच्यानंतर बघा पुढचा महत्त्वपूर्ण मुद्दा आहे ताईंनो, ज्याला आपण गरम ताजा आहार म्हणतो. तर जे काही आपले 3 ते 6 वर्ष वयोगटातील लाभार्थी आहेत त्या बालकांना दरमहा 21 दिवस, कमीत कमी 21 दिवस, जास्तीत जास्त आपले 23 दिवस भरतात, कधी 25 दिवस भरतात, ते सुद्धा चालतात, परंतु कमीत कमी 21 दिवस तरी आहार पुरवठा करणे गरजेचे आहे. आणि बालके किती पाहिजेत बघा, 80% पेक्षा जास्त बालके पाहिजेत. 80% पेक्षा जर कमी बालकांना जर गरम ताजा आहार दिला गेला, भरपूर अंगणवाडी सेविका ताई या काय करतात की मुलांची नोंद तर पोषण ट्रॅकरला असतेच, परंतु त्यांची एक चूक होत आहे ताईंनो, तुम्ही ती मुले इतर शाळेत जात आहेत, म्हणजे ती मुले आपल्या शाळेत येत नसतील, इतर शाळेत जात असतील तर तुम्ही इतर शाळेत जात आहेत असं नोंदवता आणि नंतर त्या मुलांना आपण गरम ताजा आहार देत म्हणजे त्यांचा ऑप्शनच येत नाही, तो मुलगा गरम ताजा आहाराच्या लिस्टमध्ये येत नाही, त्यामुळे तिथं आपली संख्या कमी होत आहे. जेवढी मुले आहेत त्या सर्व मुलांना 100% गरम ताजा आहार देण्याचा प्रयत्न करा. जर मुले जास्त असतील, मुले जर येत नसतील तर सरळ आपल्या सुपरवायझर मॅडमना ती नावे कट करायला सांगा, कारण की त्यांच्यामुळे आपला प्रोत्साहन भत्ता कट होत आहे. त्याच्यानंतर बघा पाचवा आणि महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे की VHSND. आपल्याला VHSND किती भरायचा आहे, महिन्यातून एकदाच भरायचा आहे आणि VHSND आपल्या प्रत्येक अंगणवाडीमध्ये होतच असते. लसीकरण प्रत्येक मुलाला द्यावंच लागते आणि लसीकरण होतच असते. मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पोषण ट्रॅकरचे 10 निकष कशा पद्धतीने पूर्ण करायचे त्या सर्व व्हिडिओची लिंक सुद्धा देणार आहे. तसेच ताईंनो VHSND भरल्यानंतर फक्त VHSND भरून फायदा नाहीये, तर मुलांचे लसीकरण सुद्धा भरायचे आहे. मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सर्व डिटेल्समध्ये सांगितले, त्या पद्धतीने तुम्ही जर भरून घेतलं तर नक्कीच तुमचा हा देखील निकष पूर्ण होणार आहे. सर्व अंगणवाडी सेविका ताई सर्व कामे करतात, परंतु अगदी थोड्या चुकीमुळे आपलं काम राहून जाते, त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे ताईंनो. VHSND भरल्यानंतर मुलांचं लसीकरण सुद्धा भरायचं आहे. त्याच्यानंतर बघा पुढचा ऑप्शन खूप महत्त्वाचा आहे, ज्याच्यामध्ये भरपूर अंगणवाडी सेविका ताईंची, मदतनीस ताईंची मार्क गेलेले आहेत. बघा आपण वजन उंची आपल्याला किती वेळा भरायचे एका मुलाची, फक्त एकदाच भरायचे, परंतु एकदाच वजन उंची भरल्यानंतर हे आपले 6 नंबर, 7 नंबर, 9 नंबर आणि 10 नंबर, एकूण 4 जे आपले प्रोत्साहन भत्त्याचे निकष आहेत हे एकाच माहिती भरण्यावर आहेत ताईंनो. व्यवस्थितच आपल्या सुपरवायझर मॅडमकडे एक नवीन चार्ट आलेला आहे, मुलांची वजन उंची कशा पद्धतीने भरायची, त्या चार्टनुसार जर वजन उंची भरली तर या चारही ठिकाणी आपला आकडा एकही येणार नाही, सर्व मुले आपली नॉर्मल मध्ये येणार आहेत.
सॅममध्ये मुलं येणार नाहीत. ज्या मुलांची खरोखर वजन कमी आहे तसं एखादं आलं तरी चालते, परंतु जर जास्त आकडा येत असेल तर नक्कीच अंगणवाडी सेविकेंचा या 4 निकषांमध्ये प्रोत्साहन भत्ता हा कट झालेला आहे. मी प्रोत्साहन भत्त्याची तुम्हाला लिस्ट दाखवली आहे, त्या लिस्टमध्ये तुम्ही पाहिलं असेल की 6 नंबर, 7 नंबर आणि 9 नंबर आणि 10 नंबर या 4 निकषांमुळे भरपूर अंगणवाडी सेविका ताईंचं, मदतनीस ताईंचा प्रोत्साहन भत्ता गेलेला आहे. फक्त मी तुम्हाला सांगितलंय बोटावर मोजणे इतका अंगणवाडी सेविकेंना प्रोत्साहन भत्ता भेटलेला आहे. वजन उंची भरताना एक महत्त्वपूर्ण चार्ट आहे, तो चार्ट तुम्ही आपल्या सुपरवायझर मॅडम कडून मागवून घ्या आणि त्याच पद्धतीने वजन उंची भरा असं मी तरी सांगेन. त्याच्यानंतर बघा पुढचा महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की 8 नंबरचा निकष आहे. 8 नंबरच्या निकषमध्ये आता आपण लहान मुलांना HCM म्हणजे गरम ताजा आहार देतोय, तसेच 6 महिने ते 3 वर्ष मुलांना गरोदर स्तनदा मातांना आपण THR देतोय. तर तो THR आपण कशाच्या आधारावर देणार, तर त्याचा आपल्याला एकच आधार आहे, तो म्हणजे की साठा नोंदणी करणे. आपण एवढ्या एवढ्या आपल्याला एवढी एवढी पॉकेट प्राप्त झाली तेवढ्या तिला आपण एवढी पॉकेट आपण सबमिट केली, म्हणजे की पालकांना ती पॉकेट घरपोच दिली. याच्यासाठी आपल्याला साठा नोंदणी करणे देखील गरजेचे आहे. साठा नोंदणीमध्ये सुद्धा आपली मार्क जाऊ नये यासाठी मी महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. आणि भरपूर अंगणवाडी सेविकाताईंचं काय झालेलं आहे ते मी तुम्हाला सांगते बघा. त्यांनी सर्व कामे केली, वेळेत सर्व कामे केली, सर्व माहिती सुद्धा भरली त्यांनी, परंतु त्यांची एकच चूक झाली, ती चूक म्हणजे वजन उंची भरताना. म्हणजे वजन उंची भरताना त्यांनी भरली, परंतु त्यांची भरपूर बालके सॅम मध्ये गेली, SUW मध्ये गेली, स्थूल लट्ट बालकेमध्ये गेली, खुजी बालकेमध्ये सर्व त्यांची बालके गेली. त्याच्यामुळे या 4 निकषांमध्ये त्यांना 0 मार्क पडली आणि 6 निकष पूर्ण झाले त्यांचे, परंतु हे 4 निकष पूर्ण न झाल्यामुळे त्या अंगणवाडी सेविकाताईंचा, मदतनीस ताईंचा प्रोत्साहन भत्ता हा गेला. प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये त्यांनी आपल्याला स्पष्टपणे नमूद केलेलं आहे ताईंनो, 10 निकषांपैकी कमीत कमी 7 निकष पूर्ण करणे गरजेचे आहे. आणि 4 निकष तर तुम्हाला माहिती आहेत, हे जे 4 निकष आहेत ते तर वजन उंचीवरच आहेत. म्हणून मी ताईंनो तुम्हाला सांगते की आपल्या सुपरवायझर मॅडम कडून वजन उंची भरण्याचा त्यांच्याकडे एक चार्ट आहे, तो चार्ट मागवून घ्या आणि त्या चार्टनुसार वजन उंची भरा. आपला प्रोत्साहन भत्ता अजिबात जाऊन देऊ नका. 7 निकष जर आपल्या अंगणवाडीने जर पूर्ण केले तर सेविकेला 1400 आणि मदतनीसांना 700 भेटणार आहेत. 8 निकष जर पूर्ण केले तर 1600 सेविकेंना आणि 800 मदतनीसांना भेटणार आहेत. 9 निकष जर पूर्ण केले तर 1800 सेविकेंना आणि 900 रुपये मदतनीसांना भेटणार आहेत. आणि 10 पैकी 10 म्हणजे 100% जर निकष पूर्ण केले तर 2000 सेविकेंना आणि 1000 मदतनीसांना भेटणारच आहेत ताईंनो.
या चार निकषांमध्ये भरपूर अंगणवाडी सेविका ताईंची, मदतनीस ताईंची मार्क गेले आहेत. मी अजूनही त्या सेविका ताईंना, मदतनीस ताईंना विनंती करत आहे, तुमच्या सुपरवायझर मॅडम कडून तो चार्ट मागवून घ्या आणि त्या चार्टनुसार माहिती भरा. एकदा तुम्ही त्या चार्टनुसार माहिती भरा, मग बघा तुमचे मार्क कट अजिबातच होणार नाहीयेत. बीटच्या सरासरीपेक्षा आपला आकडा हा कमी असणे आवश्यक आहे. त्यामुळे जर तुम्ही त्या चार्ट प्रमाणे माहिती भरली, आकडा इथे येणार, परंतु जास्त जो येतोय तो जास्तीचा आकडा येणार नाही. व्यवस्थितरित्या आकडा म्हणजे थोडेफार लाभार्थी जे खरोखर त्यांना गरज कुपोषित आहेत किंवा स्थूल आहेत त्यांचा आकडा येणार, परंतु जो जास्तीचा आकडा येत आहे तो जास्तीचा आकडा येणार नाही. व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे त्यांना. जे तुमचे 10, आपले जे 10च्या 10 निकष आहेत ते सर्व 10च्या 10 निकष मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्ही या पद्धतीने जर काम केलं तर नक्कीच तुम्हाला 100% सर्व सेविका ताईंना, मदतनीस ताईंना हा प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे. म्हणून हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर ताईंनो मला कमेंट करून कळवा. मी सर्व ताईंच्या कमेंट वाचत असते, त्यांना रिप्लाय सुद्धा देत असते. तुमच्या ज्या काही पोषण ट्रॅकर संदर्भात अडचणी आहेत त्या मला तुम्ही कमेंट करून कळवा, मी नक्कीच तुम्हाला योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.